सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात पावसानं विश्रांती घेतली असली तरी देखील गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार कायम असल्यानं गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवला जात आहे. सद्यस्थितीत गंगापूर धरणातून तेवीसशे क्युसेसनं पाण्याचा विसर्ग केला जात असल्यानं गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याचं पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. नाशिकच्या पुराचं मापदंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्याच्या वरपर्यंत पाणी पातळी आलेली आहे. याच पूरस्थितीचा गोदाकाठावरून आढावा घेण्यात आलेला आहे, पाहूयात. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.